2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल अनेकांना आश्चर्याचे धक्के देणारा ठरला. या निवडणुकीत महाविकास आघाडीतील अनेक प्रस्थापित नेते पराभूत झाले. यामध्ये संगमनेरचे उमेदवार बाळासाहेब थोरात, कराड दक्षिणचे उमेदवार पृथ्वीराज चव्हाण आणि धुळे ग्रामीणचे उमेदवार कुणाल पाटलांचा समावेश होता. ही लिस्ट आणखीन वाढू शकते एवढे प्रस्थापित उमेदवार या विधानसभा निवडणुकीत पडलेत. या निवडणुकीनं अनेक नेत्यांच्या गडांना सुरुंग लावला तर अनेक नेत्यांची राजकीय कारकीर्द ही निवडणूक संपू शकते. हा व्हिडिओ शूट करताना भाजप 132 जागांवर, शिंदे गट 56 जागांवर तर अजित पवार गट 40 जागांवर आघाडीवर होता. थोडक्यात सांगायचं तर हा व्हिडिओ शूट होईपर्यंत महायुतीनं 228 जागांवर आघाडी घेतली आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडी फक्त 55 जागांपर्यंत सीमित राहिली आहे. पण महायुतीला मिळालेल्या ह्या अभूतपूर्व विजयामागील गणितं नक्की काय आहेत, कशी कुठली कारणं आहेत ज्यामुळं महायुतीचा विजय झाला, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. महाराष्ट्र विधानसभेतील महायुतीच्या विजयामागील पहिलं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा दारुण पराभव झाल्यानंतर शिंदे सरकारनं राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत प्रति महिना 1,500 रुपये राज्यातील 2.5 कोटी महिलांना देण्यात आले. यामुळं महिला लाभार्थी वर्ग तयार झाला, जो महायुतीच्या पाठीमागं उभा राहिला. यामध्ये नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे ही योजना ऐन दसरा आणि दिवाळीच्या सणावेळी राबवण्यात आली. त्यामुळं अनेक महिलांचे पैशांचे प्रश्न सुटले. सणासुदीच्या काळात अनेक महिलांनी बाजार खरेदी लाडकी बहीण योजनेच्या पैशांच्या माध्यमातून केल्याचं सांगितलं गेलं. यामुळं महायुती सरकारला महिला वर्गाचं एक गुडविल मिळालं, जे विधानसभेच्या निकालातून दिसून आलं. राज्यात महिला मतदार 4 कोटी 64 लाख इतके आहेत, तर पुरुष मतदार 4 कोटी 95 लाख इतके आहेत. थोडक्यात सांगायचं तर दोन्ही मतदार तुल्यबळ आहेत. विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा 3 कोटी 34 लाख पुरुष मतदारांनी तर 3 कोटी 6 लाख महिलांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. म्हणजे एकूण 65.21% महिलांनी विधानसभेत मतदान केलं. महिलांचं गतटर्मपेक्षा वाढलेलं हे मतदान लाडकी बहीण योजनेवरून बाहेर पडल्याचं बोललं जात आहे. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये झालेल्या मध्य प्रदेश राज्याच्या निवडणुकीत लाडली बहीण योजना अशीच प्रभावी ठरली होती. त्यामुळं महायुती सरकारनं ही योजना राज्यात राबवली, ज्याचा फायदा त्यांना विधानसभा निवडणुकीत झाला आणि महायुती सरकार राज्यात रिपीट होईल असं बोललं जात आहे. महायुतीच्या विजयाचं दुसरं कारण म्हणजे एक है तो सेफ है या घोषणेद्वारे हिंदू मुस्लिम मतांचं झालेलं ध्रुवीकरण. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतं एकगठ्ठा महाविकास आघाडीला पडली, त्यामुळं महाविकास आघाडीला लोकसभेत चांगलं यश मिळालं. विधानसभेत ही चूक होऊ नये यासाठी भाजपनं चांगली यंत्रणा राबवली होती. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्यातील प्रत्येक भाषणात एक है तो सेफ हैचा नारा देत होते. यात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे या नाऱ्यामुळं हिंदू मतं एकत्र आली आणि त्यांनी महायुतीला मतदान केल्याचं बोललं जात आहे. थोडक्यात एकीकडं महाराष्ट्राच्या राजकारणात जातीवरून मतविभाजन होत असताना दुसरीकडं जातीच्या राजकारणाला उत्तर म्हणून महायुतीनं धर्माला पुढे आणलं.
ज्यामुळं हिंदू मतं एकत्रित आली आणि त्यांनी भाजपच्या आणि महायुतीच्या बाजूनं कौल दिल्याचं सांगितलं जात आहे. महायुतीच्या विजयामागील तिसरं कारण म्हणजे ओबीसी मतांचं झालेलं एकत्रीकरण. जरांगेंच्या मराठा आंदोलनामुळं महाराष्ट्रातील ओबीसी समाज इन्सिक्युअर झाल्याचं बोललं गेलं. यात लक्ष्मण हाकेंच्या ओबीसी आंदोलनामुळं ओबीसी समाज राजकीयदृष्ट्या भाजपच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला. पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे अशा नेत्यांनी ओबीसी समाजाची ताकद भाजपच्या मागे लावली, ज्यामुळं ओबीसी समाज पुन्हा भाजपच्या मागे ताकदीनं उभा राहिला. लोकसभेच्या वेळी वेगवेगळ्या कारणांमुळं ओबीसी समाज भाजपपासून दुरावला होता. यावेळी मात्र ओबीसी समाजासाठी भाजपनं मायक्रो मॅनेजमेंट केलं आणि ओबीसी समाजातील वेगवेगळ्या घटकांना सामावून घेतलं, ज्याचा फायदा महायुतीला विधानसभेच्या निकालात दिसून आल्याचं बोललं जात आहे. महायुतीच्या विजयामागील चौथं कारण म्हणजे मोदी फॅक्टर. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात एकूण 10 सभा घेतल्या. या सगळ्या सभांमधून त्यांनी विकास आणि डबल इंजिन या मुद्द्याचा प्रचार केला. विधानसभा निवडणुकीपूर्वी मोदींनी वेगवेगळ्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन राज्यात केलं होतं. या विकास कामांमुळे शहरातील मध्यम वर्ग भाजपकडे वळला गेला. मुंबईमधील कोस्टल रोड, मुंबईमधील मेट्रो प्रकल्प अशी वेगवेगळी उदाहरणं याची देता येतील. विकास कामांच्या या रेट्यामुळे महायुतीला विधानसभेत यश मिळाल्याचं सांगितलं जात आहे. महायुतीच्या विजयामागील पाचवं कारण म्हणजे महायुतीमधील समन्वय. लोकसभा निवडणुकीत महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव दिसून आला होता. विधानसभा निवडणुकीत मात्र भाजपनं जुळवून घेतलं. जागा वाटपावरून महायुतीमध्ये एवढे तंटे झाले नाहीत. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये मात्र निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच मुख्यमंत्री पदावरून वाद निर्माण झाला होता. यातून महाविकास आघाडीमध्ये समन्वय नसल्याचं परसेप्शन गेलं आणि याचा फायदा महायुतीला झाल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, महायुतीच्या या अभूतपूर्व विजयामागील नेमकी कोणती कारणं असू शकतात? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.